भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमध्ये तुम्हाला नोकरीच्या लाखोच्या संख्येने संधी उपलब्ध असतात. फक्त गरज आहे की आपल्याला कुठली परीक्षा द्यायची ते आपल्याला माहिती असलं पाहिजे किंवा त्याची माहिती आपण घेतली पाहिजे. नाहीतर स्पर्धा परीक्षा म्हटलं की फक्त एम पी एस सी आणि यू पी एस सी याच्या एक दोनच परीक्षांचा आपण विचार करतो. त्याच्या पलीकडे स्पर्धा परीक्षांचं विश्व खूप मोठं आहे. स्पर्धा परीक्षा कोणकोणत्या, मग स्पर्धा परीक्षेतून करिअर करायचं तर स्पर्धा परीक्षांचा हा अथांग सागर आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन शब्द नेहमी माहिती असतात, एम पी एस सी आणि यू पी एस सी. पण मित्रांनो, यू पी एस सी म्हणजे फक्त I A एसची परीक्षा नाही. यू पी एस सी सर्वोच्च पदासाठी जी परीक्षा घेते ती म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षा, नागरी सेवा परीक्षा. त्याच्यातून I A S, I P S, I F S अशा साधारण वीस वेगवेगळ्या केडरमध्ये वर्ग एक अधिकाऱ्यांची निवड केली जाते की जे निवड केलेले अधिकारी त्या त्या विभागामध्ये प्रमुख पदावर असतात, त्यांना महत्त्वाचे अधिकार असतात आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांना कर्तबगारी करण्यासाठी संधी उपलब्ध होत असते. त्याच्यानंतर इतर केडरसुद्धा आहेत. तर यू पी एस सीची आपल्याला ही एकच परीक्षा माहिती, त्याच्या पलीकडे असिस्टंट कमांडंट या पदासाठी यू पी एस सी परीक्षा घेते. त्यानंतर इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस नावाची परीक्षा यू पी एस सी घेत असते. इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिस नावाची परीक्षा घेते. जे इंजिनियर्स असतील त्यांना शासनामध्ये जाऊन इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं असेल, पब्लिक सेक्टरमध्ये करिअर करायचं असेल तर त्यांच्यासाठी ती मोठी संधी असते. इंडियन मेडिकल सर्व्हिसची परीक्षा आहे, दरवर्षी नियमितपणे ही परीक्षा घेतली जाते. ॲग्रिकल्चरमध्ये पदवी घेतलेले विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी परीक्षा घेतली जाते. ज्यांना सेना दलामध्ये जायचं, डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे आणि ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी काम करायचं, देशाची सेवा करायची आणि शिस्तप्रिय जीवन जगायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस दर सहा महिन्यांनी वर्षभरात दोनदा परीक्षा घेतली जाते. बारावी सायन्स ज्यांनी केलं असेल त्यांच्यासाठी पण एन डी एची नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला जे आपल्या पुणे जिल्ह्यातच आहे त्या ठिकाणी अधिकारी पदासाठी बेसिक प्रशिक्षण दिलं जातं आणि बारावीला असणारे विद्यार्थी वर्षभरात दोनदा ती परीक्षा देऊ शकतात. तर अशा यू पी एस सीच्या साधारण डझनभर परीक्षा दरवर्षी होत असतात. आपल्याला मात्र त्याच्यातली एकच परीक्षा माहिती असते. तर या इतर परीक्षांचा पण आपल्याला अभ्यासक्रम समजून घेतला पाहिजे, त्याच्यातले करिअर बघितले पाहिजे. त्या ठिकाणी कदाचित कमी स्पर्धा असते आणि म्हणून सहज तुमची ते तिथं निवड होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर एम पी एस सीचा जेव्हा आपण विचार करतो, ज्यांना महाराष्ट्रामध्येच करिअर करायचं आहे, आपल्या घराजवळ, आपल्या गावाजवळ, आपल्या नातेवाईकांजवळच करिअर करायचं, तिथंच राहायचं आयुष्यभर, त्यांच्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सुद्धा परीक्षा असतात. यू पी एस सीच्या धर्तीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोग उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, विक्रीकर अधिकारी, शिक्षणाधिकारी अशा अनेक पदांसाठी दरवर्षी नियमितपणे राज्यसेवा परीक्षा घेत असते. या वर्षाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये संपन्न झाली. यू पी एस सीची दोन जूनला संपन्न झाली. एम पी एस सी ही एक परीक्षा घेते, याच्या पलीकडे पण अनेक परीक्षा एम पी एस सी घेत असते. त्यात प्रामुख्याने police sub inspector, G S T officer किंवा सेल टॅक्स इन्स्पेक्टर, मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी किंवा एम पी एस सीच्या ऑफिसमध्ये कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी अशा पदांसाठी संयुक्तपणे पूर्वपरीक्षा घेतली जाते. मुख्य परीक्षा मात्र वेगळी असते.
त्यानंतर एम पी एस सी अजून इतर विभागीय परीक्षा घेत असते. आदिवासी विकास विभाग असेल, समाज कल्याण विकास विभाग असेल किंवा इतर तत्सम परिवहन विभाग असेल, तर त्या त्या विभागासाठी मग आर टी ओ इन्स्पेक्टरची परीक्षा असेल, प्रोजेक्ट ऑफिसरची परीक्षा असेल, महिला बालकल्याण विकास अधिकारी पदाची परीक्षा असेल, कृषी विभागाच्या परीक्षा असतील, अशा वेगवेगळ्या परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या जातात. महाराष्ट्र वनसेवा परीक्षासुद्धा एम पी एस सी मार्फत वेगळी घेतली जाते. तर एम पी एस सी मार्फतसुद्धा डझनभर परीक्षा दरवर्षी घेतल्या जात असतात. लिपिक पदासाठी आता नव्याने दरवर्षी परीक्षा सेपरेट घेतली जाते एम पी एस सी मार्फत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची परीक्षा सरळ सेवा परीक्षा. तुम्ही जर बातमींमध्ये बघत असाल, वाचत असाल तर मागच्या वर्षी शासनाने डिक्लेअर केलं, महाराष्ट्र शासनाचं मी सांगतोय, की बहात्तर हजार पदं येत्या दोन वर्षामध्ये भरली जाणार आहेत आणि त्याच्यासाठी जाहिरात यायला पण सुरुवात झाली. सरळ सेवा परीक्षा म्हणजे अगदी सरळ सेवा नावाप्रमाणेच आहे, तुम्हाला फक्त एकच परीक्षा द्यायची आहे. त्याच्यामध्ये सगळे कॉमन विषय आहेत, म्हणजे मराठी आहे, महाराष्ट्रात तुम्हाला नोकरी करायची म्हणून मराठी भाषा आली पाहिजे, इंग्रजी आहे, त्यानंतर गणित, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान, हे सामान्यपणे त्याच्यामध्ये चार पाच विषय आहेत. हा एकच प्रश्नपत्रिका असतं, त्याच्यामध्ये प्रश्न असतात या विषयांचे. ती परीक्षा तुम्ही पास झाले, मेरिटमध्ये आलात की तुम्हाला फक्त तुमचे कागदपत्र हे पडताळून पाहिले जातात. तुम्ही पुरावेमधून तुमची जी पात्रता असेल त्याचे ओरिजिनल कागदपत्र व्हेरीफाय केले जातात, डायरेक्ट तुम्हाला पोस्टिंग दिली जाते. म्हणजे पूर्वपरीक्षा नाही, मुख्य परीक्षा नाही, मुलाखत नाही, हे कुठलेही टप्पे नसतात. सरळ सरळ एकच परीक्षा आणि डायरेक्ट नियुक्ती. त्याच्यातून बहात्तर हजार जागा आपल्याकडे भरली जाणार आहेत. काही पदांच्या जाहिराती आल्या, त्यांची परीक्षा पद्धती पण सुरू, परीक्षा प्रक्रिया पण सुरू झालेली आहे आणि पुढे काही परीक्षा अजून होणार आहेत. तर ह्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या किंवा मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रात होणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षा, याच्या पलीकडे सुद्धा शासकीय सेवेमध्ये अनेक करिअर आहेत. मग आपण बँकिंग सेक्टरचा जर विचार केला, बँकिंग सेक्टर म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेची अगदी रक्त, जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्यांचं जाळं असतं तसं अर्थव्यवस्थेला बळकटी देणारं, अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा असा घटक म्हणजे आपलं बँकिंग नेटवर्क. आणि आताच आपण बघत असू की आपल्याकडे फायनान्शियल लिटरसी त्याच्यावर भर दिला जातोय. साक्षरता कधीच आपण प्राप्त केलेली आहे, नंतर I T साक्षरता, I T literacy आपण प्राप्त केली. आता आपल्या देशाचं ध्येय धोरण आहे की प्रत्येक भारताचा नागरिक आहे त्याचा आधार कार्ड असलं पाहिजे आणि आधार कार्ड लिंक त्याचं बँकेमध्ये अकाउंट असलं पाहिजे, जेणेकरून कॅशलेस इकॉनॉमी कॅशलेस इकॉनॉमीकडे आपण वाटचाल करू. आपला प्रत्येक आर्थिक व्यवहार हे बँकिंग ट्रान्झॅक्शन झालं पाहिजे, पैशाच्या स्वरूपात झालं नाही पाहिजे. मग वेगवेगळे ॲप असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे ए टी एम, पेटीएम सारखे फॅसिलिटी असतील, त्याच्या माध्यमातून बँकिंग नेटवर्क आपला सर्वदूर पोहोचवायचा प्रयत्न केला जातोय. भारताच्या लोकसंख्येपैकी आत्ताशे चाळीस टक्के लोकसंख्या हे बँकिंगच्या आधिपत्याखाली आलेली. तुम्ही विचार करा, सव्वाशे कोटींचा आपला देश आहे. जेव्हा सर्व लोक बँकिंग वापरायला लागतील तेव्हा त्या क्षेत्रामध्ये किती प्रचंड रोजगार अजून निर्माण होणार आहेत. म्हणून बँकिंग सेक्टर हा एक महत्त्वाचा सेक्टर आहे. मागच्या आठ पाच सात वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं, एक लाखापेक्षा जास्त नोकऱ्या ह्या सरकारी बँकांनी दिल्या आहेत. बँकिंगमध्ये अनेक प्रकार आहेत. कॉर्पोरेट बँकिंग आहे, जसं ॲक्सिस बँक, येस बँक हे तुम्हाला माहिती असतील, त्याच्यासारख्या बँक आहेत.
कोऑपरेटिव्ह बँकिंग आहे, महाराष्ट्रामध्ये सुदैवाने ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, ते एक वेगळं सेक्टर आहे. आणि मी ज्या गोष्ट ज्या सेक्टरबद्दल बोलतोय ते म्हणजे पब्लिक सेक्टर बँकिंग, भारत सरकारच्या मालकीचं बँकिंग नेटवर्क. त्याच्यामध्ये मग R B I, Reserve Bank of India G apex body आहे ती असेल, तिच्यामध्ये असणाऱ्या नोकरीच्या मोठ्या प्रमाणावरच्या संधी असतील. मग त्याच्यामध्ये R B I grade B officer नावाचं एक महत्त्वाचं पद आहे. कुठल्याही शाखेतला पदवीधर हा या परीक्षा देऊ शकतो आणि ग्रेड बी ऑफिसर म्हणून एकदा जर तो कमी वयात निवडला गेला तर रिझर्व्ह बँकेचा डेप्युटी गव्हर्नर म्हणून तो रिटायर होऊ शकतो आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला आकार देण्याचं, वळण देण्याचं काम तो करू शकतो. शासनाला अर्थविषयक सल्ला देऊ शकतो, कॉर्पोरेट्सला सल्ला देतो, बँकांना सल्ला देत असतो. त्याच आर बी आयमध्ये असिस्टंट नावाचं केडर असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही पदवीधर असेल ते सुद्धा अप्लाय करू शकतात. त्याच्या दरवर्षी नियमितपणे जाहिरात येतात, परीक्षा होत असतात. त्याच्या पलीकडे सुद्धा आर बी आयच्या परीक्षा होतात. नंतर भारतातली सर्वात मोठी बँकिंग प्रणाली स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्या स्वतंत्रपणे परीक्षा होतात. एस बी आय आणि त्यांच्या असोसिएट बँक ज्या आता एस बी आयमध्ये मर्ज झाल्या आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या परीक्षा होतात. उर्वरित राष्ट्रीयकृत बँकांसाठी I B P S सारखी संस्था ही एकत्रपणे परीक्षा घेत असते आणि त्या परीक्षासुद्धा वर्षभरात अनेक वेळा होतात. आपल्या बारा महिन्यांपैकी एकही महिना वर्षभरातला असा नसतो की बँकेची कुठली जाहिरात आली नाही, स्टाफ सिलेक्शनची जाहिरात आलेली नसेल. फक्त आपल्याला ती संधी ओळखायची असते. मित्रांनो, बँकिंगसोबतच महत्त्वाचा घटक म्हणजे इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन असेल, आता त्याची सात हजार पदांसाठी डेव्हलपमेंट ऑफिसरची जाहिरात आलेली आहे. हे banking, insurance, railway, staff selection यांची जी पदं असतात ती शंभर, दोनशे, चारशे अशी नसतात, तर हजारोच्या संख्येने असतात. आता सात हजार पदांसाठी डेव्हलपमेंट ऑफिसरची जाहिरात आली, अजून अर्ज करण्याची मुदत कदाचित असेल, तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर जी I C A, National Insurance Company, Oriental Insurance Company, ह्या सर्व भारत सरकारच्या मालकीच्या वेगवेगळ्या कंपनी आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा दरवर्षी मोठ्या प्रमाणावर administrative officer, development officer, clerical cadre याच्यामध्ये भरती केली जात असते. त्यानंतर भारतातला एक मोठा एम्प्लॉयर म्हणजे इंडियन रेल्वेज. आत्ताच एका वर्षभराच्या आतमध्ये तर तुम्ही बघितलं असेल, एक लाखापेक्षा जास्त पदांसाठी जाहिरात येऊन गेली. परीक्षा पण चालू आहे, काही परीक्षा संपल्या, निकाल पण आले, उमेदवारांना जॉईनिंगसाठी बोलवलं पण गेलंय. तर इंडियन रेल्वेमध्ये टेक्निकल केडरची पदं असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही दहावी पास असाल, I T I असाल, डिप्लोमा इंजिनियर असाल, डिग्री इंजिनियर असाल, पोस्ट ग्रॅज्युएट इंजिनिअरिंगमध्ये केलेलं असेल तर त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावर मोठ्या चांगल्या संधी असतात. यावर्षी पण त्या संधींची जाहिरात आली आणि प्र प्रवेश प्रक्रिया चालू आहे. त्याच्यानंतर नॉन टेक्निकल म्हणजे कुठलाही पदवीधर त्याला अप्लाय करू शकतो. मग तिकीट कलेक्टरचं पद असेल, असिस्टंट स्टेशन मॅनेजर किंवा स्टेशन मास्टरचं पद असेल, ट्रॅफिक अप्रेंटिस, त्याच्यानंतर कमर्शियल क्लर्क, अशी अनेक पदं असतात आणि त्याच्यावर सुद्धा हजारो पदं त्याची दरवर्षी नियमितपणे निघत असतात आणि यावर्षीसुद्धा त्यांची प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, त्या व्यतिरिक्त अजून एक स्टाफ सिलेक्शन कमिशन एक महत्त्वाची परीक्षा आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत भारत सरकारच्या मालकीचे जेवढे मंत्रालय असेल, जेवढे विभाग असतील, त्या विभागांमध्ये विविध परीक्षा घेऊन योग्य उमेदवारांची निवड केली जात असते. स्टाफ सिलेक्शन मार्फत अगदी तुम्ही दहावी पास असाल तर त्यांच्यासाठी मॅट्रिक लेव्हलची परीक्षा आहे. दहावी पास उमेदवार त्या परीक्षेला अप्लाय करू शकतात. मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश आणि जनरल नॉलेज हे विषय असतात.
तुम्ही त्याच्यातून उत्तीर्ण झालात तर मल्टीटास्किंग स्टाफ नावाचं म्हणजे क्लेरिकल केडर, लोअर डिव्हिजन क्लर्कसारखं पद तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑफिसेसमध्ये मिळतं. साधारण पंचवीस ते पस्तीस हजार स्टार्टिंग सॅलरी असते. फक्त दर शनिवार रविवारी सुट्टी असते, फाईव्ह डेज वीक असतो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. त्याच्यानंतर बारावी पास तुम्ही असाल तर दरवर्षी नियमितपणे हायर सेकंडरी लेवलची परीक्षा होत असते. बारावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी त्यांना अपर डिव्हिजन क्लर्क किंवा तत्सम वरची पदं दिली जात असतात. त्यांना पस्तीस ते पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत मंथली सॅलरी मिळते, आपल्या आसपासच नोकरी मिळते. इन्कम टॅक्सचं ऑफिस असेल, जी एस टी ऑफिस असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक्साईज डिपार्टमेंट असेल, पोस्टाचं डिपार्टमेंट असेल, डिफेन्स ऑडिटचे ऑफिसेस असतील, पुणे शहरामध्ये किंवा प्रत्येक शहरामध्ये असे वेगवेगळे ऑफिसेस असतात. त्या कार्यालयांमध्ये आपल्याला नोकरी मिळते आणि चांगलं स्केल मिळतं. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची परीक्षा की जी म्हणजे कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झाम, संयुक्त पदवीस्तर परीक्षा. कुठलाही ग्रॅज्युएट त्या परीक्षेसाठी अप्लाय करू शकतो. ती अतिशय पॉप्युलर एक्झाम आहे. त्याच्यातून दरवर्षी वीस पंचवीस हजार पदं नियमितपणे भरली जातात. पदं कुठली असतात तर सी बी आयमध्ये इन्स्पेक्टर, कस्टम एक्साईजमध्ये इन्स्पेक्टर, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्रीच्या ऑफिसेसमध्ये सेक्शन ऑफिसर, ऑडिट ऑफिसर अशी चांगली महत्त्वाची पदं असतात. आणि त्याच्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन हे क्वालिफिकेशन पाहिजे असतं. म्हणजे.